Good morning मित्रांनो. काल भरपूर कामं झाली आणि पाहुणे येऊन गेले. सो व्हिडिओ मी पोस्ट केला आहे, नक्की जाऊन बघा. आता आजचा डे थोडा असा लोच असणार, कारण काल भरपूर नॉनव्हेज आणि सगळं झालंय. सो आज फक्त veg, plain veg, actually plain veg पण नाही, एकदम सिम्पल जेवण खाणार आहे आम्ही, गोडीडाळ भात. आणि speaker repair होऊन आलेले आहेत, ते मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसे चालतायत ते. आणि डबल काम झालंय की माझा मॉनिटर जो आहे वरचा, लॅपटॉप नाही वरचा मॉनिटर, तो खराब झालाय. सो तो आता काढून ठेवून द्यायला लागेल, कारण कंपनीच आहे, विकू शकत नाही, कंपनीमध्ये जाऊन द्यायला लागेल. पण आता आधी जातो जिमला आणि मग घरी येतो. चला बाय. चला झाला माझा वर्कआउट, आता जाऊया घरी. माझी वहिनी इकडे ग्राउंड फ्लोअरलाच राहते. ऍक्च्युली माझ्या बहिणीच्या दिराची बायको माझी वहिनीच, त्यांना हाय केलं मी आता. मी फायनली जिमवरून आलोय. आंघोळ करायला आता कंटाळा आलाय, थोड्या वेळाने करणार. पण आणि हे स्पीकर पण टेस्ट करायचे आहेत, तसे तर मी टेस्ट करून आणले, तुमच्यासाठी परत टेस्ट करायचे. आणि आता भूक लागली आहे. सो आता वाजलेत पण बघा किती लेट झाले आज सगळं कामं उरकायला. सो आता डायरेक्ट जेवायला बसतो.
ठीक आहे.
बटर चिकन आहे अजून संपवायचं आहे मलाच. आणि ओवी आणि ओवी
बटर चिकन खाऊन दमली.
ओवी आता डाळ भात खात आहे. हे लोक दमले काल खाऊन.
विचार.
हो जेवण झालेलं आहे माझं. आणि आता आज ऑफिसला जायचं टाळतोय, कारण वातावरण बघा काय मस्त आहे, पाऊस पडतोय. सो मला आज ऑफिसला जायची इच्छा नाही, मग मी घरूनच करतोय. तर आता मॉनिटरचं काम करायला घेतो. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी तुम्हाला मॉनिटर दाखवतो काय झालं बघा. आता बघा बघा हे असं झालंय. सो आता तो काय कामाचा नाही. आणि हा ऍक्च्युली जो मॉनिटर दिलाय हा कंपनीने दिलाय, विकू पण नाही शकत तो, परत परत कंपनी च्या IT डिपार्टमेंटकडे सबमिट करायला लागेल. मग आता तात्पुरते आता याला काढून ठेवून देतो आणि हा टेबल पण काढावा लागतो. चला आवरावर करूया. मोकळा टेबल. ही आंघोळ केली ना, कपडे खराब
असू दे. म्हणून तुला आधी सांगितलं होतं.
द्या.
नको राहू दे. हे त्या बॅगेवर कुठे उडवतो?
मी थोडंसं मदत करणार आणि क्रेडिट पूर्ण घेणार.
तूच घे बाबा, मला नको आहे. तुझं काम आहे, मला काय माहिती त्याच्यातलं.
मी पण मदत केली चांगला.
मी बोललं म्हणून स्टार्ट केलं.
बघितलं, घेतलंच.
हा मग तेच ना, सकाळपासून सांगते कर कर, नंतर करीन नंतर करीन.
ही पण कंपनीने दिली होती अलेक्सा. तिचा व्हिडिओ बनवलाय मी माझ्या चॅनलवर, तर नक्की जाऊन चेक करा. जेव्हा नवीन नवीन घेतलेलं तेव्हा.
लॅपटॉप ये
हा ना मग
ही रोजी रोटी
घे, माहित आहे.
नाही, ते तिकडे ड्रॉवर बोलून बोलून भरपूर कामं करून घेतले मम्मीने. हे वर ठेव, ते ठेव, हे ठेव, असं सगळ्या इंडियन मॉम्स असेच असतात, चालू एकावरून करतात आणि संपवतात 10 कामांवर. ते माझं कुठलं एक लॅपटॉपचं काम होतं. आपण आता लॅपटॉपचा एरिया एकदम किती स्वच्छ झालाय, नीट नीट. हेच पाहिजे होतं मला सुटसुटीत. चहा पितो, थोडं ऑफिसचं लॉग इन करतो, मग तुम्हाला speaker repair करून आणले त्याचा आवाज ऐकवतो. जास्ती गाणी वाजवू शकत नाही कारण कॉपीराईट लागेल. चला, आजचा इव्हनिंग स्नॅक्स शेव. पावसाने आराम घेतलाय पण. सो माझं आत्ताच ऑफिसचं थोडं काम झालंय लॉग इन नंतर. ते मोठी स्क्रीन गेल्यानंतर थोडं वेगळंच वाटतंय. ओई काय खातोय रे? ॲपल खातोय. बाबांनी ॲपल आणले, बाबांनी भरपूर फ्रुट्स आणलेत.
ते आपण इथे भरून ठेवलं.
आणि आता वेळ आहे नवीन स्पीकर टेस्ट करायची.
अबे इथे ठेवलं.
चला, आवाज भरपूर यायचा, आपण कमी आवाजात टेस्ट करणार आहे.
हे इथे ठेवलं, इथे ठेव.
ओके, सो चालू झालेला आहे. हा त्याचा रिमोट आहे. त्याला आता आपण टाकूया ब्लूटूथ. ब्लूटूथ ब्लूटूथ. कालच रिमोट टाकलंय कसं आहे? स्वतःला ब्लूटूथ मोडवर टाकलाय मी. त्याला कनेक्ट करूया आणि वाचूया. कनेक्ट झाला, व्हेरी गुड. कसं करता ओवी मला?
दाखव दाखव पप्पाला.
ओवी दाखव ना.
हा, एवढा मस्त आहे, मस्त डान्स येतो.
मस्त.
दुसरं कुठलं गाणं ते आपण कुठलं लावलेलं?
काय पप्पाला येत नाही.
हा, कमाल झाली. थोडं थोडं करूया आपण. कमाल झाली.
थोडे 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 शॉट घे.
तुला चांगलं येतं हे मला नाही.
बस बस हे बस.
सो स्पीकर टेस्ट करून झाले आणि ओवीचा पण डान्स मस्त झाले. एक नंबर आहे ओवी, व्हेरी गुड. आणि आता हे स्पीकर आम्ही इथेच ठेवणार आहे आणि टीव्हीला कनेक्ट करून बघणार, म्हणजे टीव्ही पण वापरता येईल, नाही तर बंद ठेवून ठेवून परत खराब होऊन जातील, है ना?
आता
आत्ताच रिपेअर करून आणले. चालेल. संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आमचा दिवा सुद्धा लागलाय बघा. गणपती बाप्पा मोरया. आज मम्मी स्पेशल काय बनते? भुर्जी भात. आणि हा आलाय भुर्जी पापड नाही भाजली,
पापड हवंय.
रोस्टेड. चालेल, thank you. Bhurji भात चांगला दिसतोय, चालेल मला.
पापड लगेच लागत होतं.
Papad on request, papad on request is here.
चला, तर मी एन्जॉय करतो. ओवी कुठे आहे माझी?
ॲप बघते.
ओवी, इकडे ब्लॉग एंड करा लवकर. ओवीने स्कूल युनिफॉर्म घातलाय जुनावाला, या इकडे.
पाहिलं पाणी.
तर आता मी हा डिनर एन्जॉय करतो. I hope तुम्हाला ओवीचा डान्स आवडला असेल. तर आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs>